अगं उडकी काय झालंय? आ काय झालंय झोपाय?
हो काय नाही,
काय नाही मग झोपती कशी?
झापडच निघना डोळे.
अजून काय काय होतंय?
ताप हाय, कणकणी हाय, दुखणं हाय, काय काय होतंय काय सांगू.
अंग सोडून ताप येत नाही?
अंग सोडून ताप आला असतं तर लय भारी झालं असतं, पण अंग काय सोडत नाही ताप.
नाही बरं मित्रांनो, एवढा ताप नाही, पण आता कसं आहे कसर राहणार आहे. पण नाही, हिनं माझी कसर काढली चांगली जाम पाकी.
तुमची कशाची काढली मी जाम?
मग काय
आ
पावसात याच्या संग मी बी भिजलोय
तुम्ही घट आहे हो,
आणि तू पाताळ आहे काय
फुसकाय आम्ही.
फुस काय वे. पावसात मी पण भिजलोय मित्रांनो. लाकडं कापाय चालू आहे ती, त्या मशनीन तर हाताला फोड आले तर बघा. हे वय बोट देखील अशी करू वाटत नाही. तिला अजून दवाखान्यात न्यायचा म्हणजे न्यायचा लाचचा दिवस आहे. चार दिवस स्टेटमेंट होतं, तीन दिवस झाले तर आज हे आबाळ आलंय भरून. काल बघा हे गडबडीनं म्हणलं मका टाकायची म्हणून जरा काटाळ्या पेटाळ्या पेटवून दिल्या, राहिलेली लाकडं तिकडं काढली आणि ट्रॅक्टर बी आलं. ट्रॅक्टर नुसतं रानात लावस तर शितोडा आलं, त्यात लागलं घुसायला. होती तेवढी वरची तेवढी वंडकं टाकलं आणि बाजूला काढले तर खाल्लेल्या चिच अजून तसं जाईल. अजून इथं थोडं दोन लिंब राहिले तर पडायचं. कामं तर लय त्या मॅडम तर अशा झोपते त्या, काय काय करू मलाच कळना. काय करायचं
झापड निघना व डोळ्यातली.
आता? झापड निघना मग काय, कानाखाली दिल्यावर झापड निघल का?
हम्म द्या कानाखाली.
झापडला आता मारावं लागेल तेव्हा झापड जाईल ना.
कशानं असं होते काय नाही, पण लय चेडून झालं या बारीच्यान बाय मला.
बर
काय गोष्ट आहे काय बर तुमचं बरोबर लय ठोक आहे. बर बर
मग आता काय म्हणू, काय बर नाही म्हणू तर मग काय म्हणू?
बर बर अवघड वाटतंय रे परमेश्वरा मला.
काय मला तर थेट यायला आले हाताला, हे सांगून उपयोग नाही.
जावाय दवाखान्यात मग.
तुलाच घेऊन जायचं आहे, गाडीचं चाक पंक्चर आहे, ते काढाय पाठवले, ते अजून चाक आलं नाही. पाठवलं मी मेवनाच घेऊन गेलाय काढायला. तिचा भाव लाडका,
तुमचं नाही
माझा भाव नाही.
मेहुना
काय का मेवना दिवस उगवाय पंक्चर काढाय गेलाय. आता बघा तिथं घड्याळ आहे बघा, कंप्लीट बारा वाजले त्या, अजून पत्या नाही. पंक्चर काढतोय का ते रेम ड्रम फ्रेम सगळं नवीनच टाकून घेऊन येतोय.
ए ते पंखा बंद कर, पंखा बंद
टायर फिर कोणाच ठेव.
तिकडे चालू आहे जेवायचं पोराचं.
इकडे दादू जेवतोय, त्यानं गुरं आता पाणी पाजून बांधली. काय करायचं, पोरं मदत करू लागते म्हणून, नाही तर एकल्या राव लय पिठं पडलं असतं. आता हेला झापड येते, चक्कर येते, पण आता मला कुठं तर चक्कर येऊन पडायची बारी आली झाली.
तुम्हाला जेवढं काम होतंय तेवढं करा, आपल्याच्यानंतर काय होत नाही.
हम्म
माझी कंडिशन खरंच लय बेकार आहे. मला उभं राहू पायावर सुद्धा उभं राहू वाटत नाही माझं माझं एवढं पेकाळ्यागत होतंय.
तुला पाया उभा राहा वाटा नाही ना, आम्हाला सरळ उभा राहीना.
जरी भविष्य ताकद दाखवली केलं तर मग परत जास्तच पेकाळते. अंगात काय ताकद आहे असं वाटतच नाही. पेकाळून पुढं वाटतंय असं कुठं तर मुरगाळून मुरगाळून मुरगाळून.
मुरगळून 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 काय लावलंय मुरगळण मुरगळण. आ हा झोप झाली अशा जांभळ्या येते ते बा.
<laughs> अहो नाही नाही झोपीचं काय नाही, डुळून डुळून.
आणि नाही झोप झाली हो, काय झोपीचं नाही आणि एकला आपतोय म्हणल्यावर थोडी तरी मदत करू लागायची.
चला येते. उद्या मला काय त्रास व्हायचा ते चला.
काय चाला येते आता दोन लिंब आहे तर ते बघा गेलं दोन तीन तुकडं व्हायचं, तीन तीन सहा तुकडं करायचं आणि एक बुडका राहिला तेवढ्या त्या मुळ्या कट करून बुडकारी काम करायचं झालं बा. या एकदाची केड निघाली. दररोज उठलं की काय ते टेन्शन, आणि कधी आपण ते केलं नसल्यामुळं हातालाही थेट यायचं, मग ते सोडायचं तसं तिथं माघारी यायचं. काय डोकं चालना बाबा.
कसं होतंय पप्पा एक दिवस एक दिवस मग पप्पांनी दोन दिवस लय मदत करू लागितली.
त्यांनी खरंच मदत करू लागितली होतं बी ते संध्याकाळचं बी कापूया म्हणत होतो, पण झालं काय मित्रांनो, चेन मोड झाली. आणि किती जरी नॅट केलं तर हात मताना असा आकडायचं, असं केलं तर हात सरळ होत नव्हतं, थेट यायला लागलं. म्हणून परत त्यांना म्हणलं राहू द्या, म्हणून परत त्या दिवशी त्यांना म्हणलं तुम्ही बी रेस्ट घ्या. पण बघा की त्यांची बी लागली कंबर दुखायला. याला पहिल्या दिवशी नेलं त्या दिवशी त्यांना बी इंजेक्शन गोळ्या केल्या
हापकून गेलं हो पप्पा त्या दिवशी. मी चक्कर येऊन पडली त्यामुळे त्यांना लय भेला असेल.
आणि आम्ही सपकून गेलो बघा. ते हापकून गेलं आणि आम्ही सपकून गेलो.
एवढंच येतं बा ह्यांना, दुसरं काय येत नाही मित्रांनो. काय कवा नाही ती गेलो. आणि खरं जरा माणसाला सवय असावी इकडं तिकडं जाण्याची. हे नाही कुठं जाण्यामुळं हे असं होतं माणसाला, एकदम गेलं की असं होतं. म्हणून सारखं सारखं फिरायला नेत जावा म्हणजे आजारी माणूस पडत नाही. कळलं
आजारावर चांगलं स्टेटमेंट आहे बघा हे. बरं का मित्रांनो, चांगला सल्ला दिला हिनं, असं ऐकत जावा.
नाही बघा तुम्ही.
आपापल्या बायका कामधंदा सोडून फिराय घेऊन जात जावा, आजारी पडत नाही त्या.
<laughs> मी ती म्हणत नाही, मला ती म्हणायचं नाही. कधीच न घरात ना माणूस बाहेर काढाय म्हणजे असं लांब एवढं इतकं किलो, किती किलोमीटर, शंभर एकशे वीस किलोमीटर एवढं कधीच नाही का.
एकशे वीस.
ती पण मोटरसायकलीवर. इथलं इथं एका तासाभरात आपल्या माहेरला जात आहे आणि ते पण जायचं आणि लगेच यायचं.
ही कवा नाही ते काढलं बाहेर.
आता पै पाहुणे काय कार्यक्रम आपल्याकरता सारखं सारखं काढते ते. त्यांना म्हणावं लागेल तुमच्याकडे यायचं म्हणले तुम्ही कार्यक्रम काढा, मग येतो आठ दिवसाला पंधरा दिवसाला.
तसं नसतंय यावं, जायचं असतंय, कार्यक्रम असल्यावर जावं असं काय नसतंय.
हां
जायचं आपली हाय की तिथं.
अहो जे ते मागली कामं सरत नाही ते जायचं तुम्ही म्हणताय. कामं झाल्यावर आता त्या दिवशी आपण सासू सासऱ्यांना बोलवलं इथं ठेवलं तेव्हा आपण तिथं गेलो, ते बी पावसात भिजत गेलो, येताना भिजत आलो का तर आपली गुरं आहे ती म्हणून.
लय अवघड आहे विचार केलं तर. ह्या गुरांमुळं कुठं सुद्धा हला येत नाही.
मित्रांनो गुरात बी आता काय राहणार नाही, गुरं कमी करायची म्हणतोय पण रेट नाही तर बघा काय डोकं चाललं नाही.
करावं तर काय करावं सांगा, कुठलं करावं आणि कुठलं ठेवावं हेच काय कळना. कशात
कारण आता झालंय कसं, वैरणीवर लय पैसा आहे, दोन तीन महिन्यात रेट कमी झाल्यापासून वैरणीला लय पैसा गेला आणि दुधात काय राहत नाही. तोट्यात गुरं सांभाळावं लागते ती तोट्यात.
तुम्ही मला टेन्शन देऊ नका, ती गुरं आपण ऐकणारच आहे आणि ऐकायचीच आहे ती, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. कसं आहे आता ज्या अडचणीत आपण आहे त्या अडचणीतनं आपल्याला बाहेर निघायचं आहे थोडा वेळ.
आता कशाची अडचण आहे आणि कशातनं बाहेर निघ. उद्या गुरं ऐकले आपण आजपर्यंत गुराची जेव्हा जगलो, उद्या कशावर जगायचं.
मग आता आता आहे का काय दुधाला दर नाही तर त्यांच्या वैरणीचं भागना. दुसरी गोष्ट हातानं धारा काढायना थेट यायला लागलं. आज झोक नाही, पंधरा वर्ष झालं आम्ही गुरांच्या धारा काढतोय, पंधरा वर्ष झालं ती पण हातानं धारा काढतोय.
मेन म्हणजे बरं का गुरांचं काय वाटत नाही तो म्हणजे दुधाला रेट असू द्या न नसू द्या सांभाळा एवढं काय फारसा फरक वाटत नाही. पण मेन म्हणजे आता वैरणी नाही ते बघा, आता तीन महिने वैरणी मिळत नाही. लोकांनी आता मका टाकलेल्या कमीत कमी ती मका अजून दीड पावणे दोन महिन्यानं मकवान चालू होणार, तोपर्यंत गुरांनी काय घालायचं.
मग काय ऐकून टाकता का आता?
काय डोकं चाललं नाही, काय करून काय नाही.
इका इका म्हणजे तुम्ही रिकामं झालं हिंडायला. इका
अगं मग मी तेच म्हणतोय ना, एकली की म्हणजे तू फिरायला कमी झाली ना, पण सवय लागेल ना तुला, परत आजारी पडणार नाही तू.
तुम्ही झाला तसं नाही, तुम्ही झाला ना रिकामं फिरायला.
होय.
हा.